एकनाथ शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री Fadnavis यांचं नाव न घेता त्यांना खोचक टीका केली. या Fadnavis सरकारच्या निर्णयामुळे राज्य संकटामध्ये गेलंय. त्यांच्या निर्णयाप्रमाणे सर्वजण चालत आहे, त्यामुळं बऱ्याचशा आमदारांना निधी भेटत नाही. गायकवाड यांची ही पहिलीच वेळ नाहीये, त्या अगोदर देखील त्यांनी देवेंद्र Fadnavis यांना खोचक टीका केली होती. गायकवाड आणि Fadnavisमध्ये वाद होण्याची ही पहिलीच वेळ नाही, या अगोदर देखील यांच्यामध्ये अनेक वेळा वाद झालेत. पण महत्त्वाचं म्हणजे आता गायकवाड हे शिंदे गटाचे आमदार आहेत आणि शिंदे हे महायुती सरकारमध्ये आहेत, तरी देखील गायकवाड Fadnavisचं नाव न घेता त्यांच्यावरती कोणत्या ना कोणत्या कारणावरून टीका करत असतात. पहा नेमकं गायकवाड काय म्हणाले.
ही दोघं जर 10-15 वर्षात एकत्र आले असते तर कदाचित महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं. आर्थिक स्थिती कमी नाहीये, पण लाडक्या बहिणीमुळे राज्य संकटात आलेलं आहे, हे काही नाकारता येत नाही.
शिंदेच्या काय वाटतं माझ्या एकत्र?
या दोन्ही बंधूंना एकत्र येण्याबाबत जे काही चर्चा चालू आहेत, मला वाटतं या गोष्टीला खूप उशीर झालेला आहे. ही दोघं जर 10-15 वर्षात एकत्र आले असते तर कदाचित महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं. उद्धव साहेबांनी जो बाळासाहेबांचा विचार सोडून, शिवरायाचा विचार सोडून जे काही विचित्र आघाडी त्या ठिकाणी केलेली आहे, त्याच्यामुळे आज जनाधार संपलेला आहे आणि त्याच्यामुळे युतीचा काही फायदा होईल असं वाटत नाही.
राज्यातील आर्थिक स्थिती कमी आहे असा आरोप विरोधक करताय. तुम्हाला वाटते की खरंच की आर्थिक स्थिती कमी आणि शिंदेच्या
आर्थिक स्थिती कमी नाहीये, पण लाडक्या बहिणीमुळे राज्य संकटात आलेलं आहे, हे काही नाकारता येत नाही. 1.25 लाख कोटी रुपयाची तूट आहे, ज्याचा परिणाम विकास कामावर झालेला आहे, कर्मचाऱ्यांच्या पगारावर झालेला आहे, सगळ्याच गोष्टीवर झालेला आहे. पण ती तूट जुलै ऑगस्ट पर्यंत भरून निघेल.
शिवसेनेच्या आमदारांनाही आर्थिक मदत करताना कुठेतरी राज्य सरकार कमी पडते असं आरोप आहे.
आम्हालाच नाही, सगळ्यांनाच. या मागच्या अधिवेशनामध्ये एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाही, कुठल्याच योजनेचे मिळाले, कुठल्याच डिपार्टमेंटचे मिळाले नाही. त्याच्या
इंस्टाग्रामवर जीवे मारण्याची धमकी आली.
आम्हाला येतात धमक्या, समाजाचे चांगलं काम करतात येणारच आहेत.
भाऊच्या मुलाला पण आली.
हो, मृत्युंजयला पत्र, त्याला तर पत्र झालेलं आहे.
तसं झालं नाही कुठे काही?
हा,
कुठे झालं?
माझ्या मुलापर्यंत पोचायच्या आधी तिला पहाडाचा सामना करावा लागणार आहे. का सोपं आहे का?
चौकशी.
पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायचा प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलिसांकडून? काहीच झाली नाही.
मग तुमचं हे आलंय तर मग सामान्य जनतेला काय न्याय देणार पोलीस?
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यांना गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी, देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी ग्रहण आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेह राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला.
निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये 2 पोलीस कॉन्स्टेबल असे होते, बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला, की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलीस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा.
कोण होते ते?
नाव नाही सांगत मी.
नाही, कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला होता, कितीचा गेला म्हणजे ते रक्कम माहीत पाहिजे त्यांना किती गेली.
यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली, 50 लाख कधी पकडले हे 50,000 दाखवतात. राज्यामध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच हरामीपणा करणार नाही, इमानदारीने ड्युटी करीन, तर सगळे सुतासारखे सरळ होऊन जातील, सुतासारखे. करोनाचे जंतू सापडले असते तर मी देवेंद्र Fadnavisच्या तोंडातून कोंबून टाकले असते. आज राज्यातले मंत्री सगळे जीव तोडून नियोजन करतात, त्यांना मदत करायची, ते राजकारण करतात. आज ज्याच्या घरातला माणूस मरतो, ज्याच्या घरात जीव जातो त्याला समजतं करोना करोना काय. महाराष्ट्रातल्या भाजपच्या लोकांचं नीच राजकारण आम्ही सर्व महाराष्ट्र उभ्या डोळ्यांनी पाहतोय. देवेंद्र Fadnavis, दरेकर आणि ती चंपा नावाचा तो चंद्रकांत पाटील. आज हा करोना कोण्या पक्षाचा कार्यकर्ता पाहून येत नाही का करोना फक्त राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना यांना होत नाही, तर हा करोना प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला त्या ठिकाणी विळखा घालून राहिला आहे. आणि अशामध्ये भाजपनं हे विसरू नये की त्यांच्या 105 आमदारांना देखील महाराष्ट्राने मतदान केलंय, मग त्यांचे 20 खासदार देखील महाराष्ट्राने दिले. आणि अशा वेळेला केंद्राकडनं राज्यातल्या कंपन्या ज्या रेमडेसिवीरचं इंजेक्शनचा प्रोडक्शन करतात त्यांना सांगितलं जातं की तुम्ही महाराष्ट्राला लस देऊ नका. पुनावाला जो आहे त्यांनी व्हॅक्सिन तयार केला त्याला सांगितलं जातं की महाराष्ट्राला व्हॅक्सिन देऊ नका. केंद्राकडनं ऑक्सिजनची मागणी त्या ठिकाणी केली 1400 याची, तो ऑक्सिजन ते देत नाही आहे. गुजरातला 1.5-1.5 लाखाचं इंजेक्शन त्या ठिकाणी देतात. 50,000 इंजेक्शन आपल्या भाजपच्या कार्यालयातून ते गुजरातमध्ये फुकट वाटतात आणि इकडे मात्र महाराष्ट्रात लोक तडफडतात, मरतात आणि त्याला देत नाही. अशा प्रकारचं नीच आणि कमीन राजकारण हे या जगामध्ये, या देशामध्ये कोणाच पक्षाने केले नाही, जे या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकार आणि Fadnavisचे लोक या ठिकाणी करतात. ते आज त्यांना बांगलादेशाला द्यायला व्हॅक्सिन इंजेक्शन आहेत, पाकिस्तानला द्यायला व्हॅक्सिन आहेत, नेपाळला द्यायला व्हॅक्सिन आहेत. महाराष्ट्र काय त्या पाकिस्तान बांगलादेशापेक्षा गाय गुजरा आहेत का की आपल्या लोकांना देऊ नये म्हणून? आणि ही राजकारण करायची वेळ आहे का? अशा वेळा कमीत कमी मोदी सरकारला लाज वाटायला पाहिजे त्या Fadnavisला की तुम्ही राजकारण कुठे करता? नरेंद्र मोदी हा Fadnavis जर मुख्यमंत्री असता आणि मग जर करोना आला असता या काय केलं असतं? हा चंपाणे जर मंत्री असता यांनी काय केलं असतं? आज राज्यातले मंत्री सगळे जीव तोडून नियोजन करतात, त्यांना मदत करायची, ते राजकारण करतात, खिल्ली उडवतात. कशा प्रकारे सरकार फेल होईल हे पाहतात, पण तुमच्या सरकार फेल होण्यामध्ये लाखो लोक मरतील त्याचं काय? आज ज्याच्या घरातला माणूस मरतो, ज्याच्या घरात जीव जातो त्याला समजतं की आमच्या करोना काय. आणि म्हणून माझं भाजपच्या लोकांना आव्हान आहे की तुम्हालाही तुमच्या जर मला जर करोनाचे जंतू सापडले असते तर मी देवेंद्र Fadnavisच्या तोंडातून कोंबून टाकले असते.
इतका तिरस्कार या लोकांबद्दल निर्माण झालेला आहे. आणि म्हणून यांनी राजकारण न करता राज्याला मदत करावी, लोकांना पहिले आमचा महाराष्ट्र जगला पाहिजे, माणूस जगला पाहिजे, मग तुमचं राजकारण आहे. अरे माणसाच मरतील तर तुम्हाला शिक्के कोण मारणार आहे, कोण मतदान करेल तुम्हाला? अशा प्रकारचे जर लोक दारव्हा पिऊन असं धिंगाणा करत असतील आणि कोणाच्या सांगण्यावरून गुणरत्ने सदावर्ते हा कोणाचा कुत्रा आहे यांना माहीत नाही का? त्याच्या बायकोनी मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये पिटिशन दाखल केली. हा तावा तावाने यांनी मराठा समाजाच्या शेतकऱ्यांना काही लोकांना मारलं आणि ते आरक्षण मिळू दिलं नाही. हा याचे आणि Fadnavisांचे संबंध काय ते लोकांना माहीत नाही. आणि या हल्ल्याच्या मागे कोण आहे? भाजपचे काही नेते पिसाळ कुत्रं चावल्यागत राज्यात वागून राहिलेले आहेत. शरद पवार साहेब यांच्या कामाची उंची हे नालायक कधीच समजू शकत नाही. भाजपचे काही नेते पिसाळ कुत्रं चावल्यागत राज्यात वागून राहिलेले आहेत. शरद पवार साहेब यांच्या कामाची उंची हे नालायक कधीच समजू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये या शेतकऱ्याला उभं करण्याचं काम, त्याच्या शेतीला सिंचनापर्यंत पोहोचण्याचं काम, त्याच्या मालाला भाव देण्याचं काम हे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ संपूर्ण राज्यामध्ये केलं. नव्हे, केंद्रीय कृषी मंत्री झाल्यानंतर त्यांनी जी पहिल्यांदा सगळ्यात मोठी सातबारा कोरा केला, हे धाडस या राज्यातल्या, या देशातला पहिला एकमेव नेता आहे शरद पवार साहेब की ज्यांनी ते केलं आहे. पवार साहेब कधी कोणाला टीका करत नाही, कधी कोणाला कधी काही वाईट बोलत नाही, पण अशा प्रकारे एक 84 वर्षाचा राजकारणातला ज्यांनी सर्व आयुष्य आपलं त्या लोकांसाठी वेचलं, त्याच्या घरावर कोणी नसताना दारू पिऊन एक ST कर्मचाऱ्यांचा एक गट त्या गुणरत्न सदावर्तेच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी हल्ला करायला जातो. हे काही मर्दानगी नाही आहे, ही नामर्दानगी आहे. आणि अशा प्रकारे पूर्ण संपूर्ण आयुष्य राजकारणामध्ये वेचल्यानंतर अशा प्रकारचे जर लोक दारव्हा पिऊन असं धिंगाणा करत असतील आणि कोणाच्या सांगण्यावरून गुणरत्ने सदावर्ते हा कोणाचा कुत्रा आहे यांना माहीत नाही का? त्याच्या बायकोनी मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये पिटिशन दाखल केली. हा तावा तावाने यांनी मराठा समाजाच्या शेतकऱ्यांना काही लोकांना मारलं आणि ते आरक्षण मिळू दिलं नाही. हा याचे आणि Fadnavisांचे संबंध काय ते लोकांना माहीत नाही. या हल्ल्याच्या मागे कोण आहे, हा गुणरत्न सदावर्ते कोण आहे, याला कोणाचं पाठबळ आहे, हे काय लपून राहिलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळं अनिल बोंडे सारख्या माणसांनी पवार साहेबाबद्दल किंवा राष्ट्रपती राजवटीबद्दल बोलताना यांचे प्रयत्नच हे आहे. यांना राज ठाकरे साहेबांना जे काय बोललेत, भोंग्यासमोर चालिसा वाजवा, दंगली घडवायच्या, जागोजागी या राज्यात दंगली घडवून ह्या राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडायची आणि मग राष्ट्रपती राजवट लागवायची, अशा प्रकारचा गेम हा या ठिकाणी भाजपच्या लोकांचा आहे. 2.5 वर्षामध्ये यांनी प्रयत्न करून करून कधी ED असेल, कधी IT असेल, कधी इन्कम टॅक्स असेल, कोणाच्याही एवढे प्रयोग केल्यानंतर सरकार पडत नाही. आणि म्हणून आता हे उठसूट हे दंगे करायचे धंदे हे करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये त्या दाऊद इब्राहिमशी सरकारचं नातं जोडून ज्याला मग जाऊन कित्येक वर्षे झाले, नरेंद्र मोदींनी सांगितलं की मी पाकिस्तानला प्रेमपत्र पाठवणार नाही, अजूनही त्यांनी आणायची हिंमत त्याला त्या ठिकाणी केली नाही. आणि इकडं मात्र राज्यामध्ये त्याचं नातं जोडून हा महाराष्ट्र बदनाम करायचा, राज्यात दंगली घडवायच्या, हे सगळे प्रयत्न यांचे, परंतु हे सगळे प्रयत्न हाणून पाडले जातील. आणि यापुढे जर अशा प्रकारचं राज्यात कोणी वागत असेल अशा ज्येष्ठाच्याबद्दल, तर जरा वेगळ्या पद्धतीने यांना उत्तर द्यायची गरज आहे असं मला वाटते.
हे होते शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड. जेव्हा एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांची युती नव्हती तेव्हा गायकवाड Fadnavis विरुद्ध नेहमी बोलायचे आणि आता युती असून देखील ते मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांचं नाव न घेता त्यांच्यावरती टीका करत असतात.